स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावरती बीडमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये मोठ्या प्रमाणावरती गटबाजी सुरू आहे. ही गटबाजी धनंजय मुंडेंच्या विरोधात असलेल्या नाराजीचा सूर यातूनही पुढे आली होती. या गोष्टीचा निकाल लागत नाही तर अजित पवारांवरती नाराजी व्यक्त करत Yogesh Kshirsagar यांनी पक्षाला रामराम ठोकला. बीड मतदारसंघात आपल्याला निर्णय प्रक्रियेतून बाजूला ठेवलं जात असल्याचा आरोप करत पक्षाचे बीड विधानसभा अध्यक्ष असणारे डॉक्टर Yogesh Kshirsagar यांनी थेट राजीनामा दिला आणि 24 तासाच्या आत भाजपमध्ये प्रवेशही केला. त्यांच्या या प्रवेशानं बीडच्या राजकारणासोबतच राज्याच्या राजकारणातही मोठी खळबळ उडाली आहे. वर्षभरापूर्वी झालेली बीडची विधानसभा निवडणूक, या निवडणुकीच्या तोंडावरतीच Yogesh Kshirsagar यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता आणि त्यांच्या पक्षाकडून विधानसभा निवडणूक लढवली होती. यावेळी त्यांना लक्षवेधी मतं देखील मिळाली होती. खरं तर विधानसभा निवडणुकीवेळीही Yogesh Kshirsagar यांना उमेदवारीसाठी संघर्ष करावा लागला होता, पण निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला. यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी Yogesh Kshirsagar तयारी करत होते. त्यामुळे जिल्ह्यात तरी निवडणुकीची सूत्र आपल्याच हाती असावी असं अर्थातच क्षीरसागरांना वाटत होतं. पण Yogesh Kshirsagar यांना बाजूला ठेवून राष्ट्रवादीने नगरपालिका निवडणुकीची सूत्र माजी आमदार अमरसिंह पंडित यांच्याकडे सोपवली. यानंतर मात्र क्षीरसागर यांनी विधानसभा अध्यक्षपदाचा तातडीनं राजीनामा देऊन टाकला. राजीनामा देताच डॉक्टर क्षीरसागर यांनी आपल्या फेसबुकवरती तो प्रसिद्ध केला आणि फेसबुक अकाउंटवरती आता फक्त काकू जयदत्त क्षीरसागर आणि डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांचे फोटो ठेवले. त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं. पण शनिवारी राजीनामा दिला, त्यानंतर रविवारी सकाळी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन पक्षात स्थानिक पातळीवरती कुठलाच निर्णय प्रक्रियेत आपल्याला घेतलं नसल्याचा नाराजी व्यक्त केली आणि त्यानंतर ते छत्रपती संभाजीनगरच्या दिशेनं रवाना झाले होते. खरं तर पत्रकार परिषदेतही त्यांनी आपली पुढची राजकीय भूमिका स्पष्ट केली नव्हती, पण लगेचच तिथे त्यांनी छत्रपती संभाजीनगर येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये भाजप पक्षप्रवेश केला. यावेळी मंत्री पंकजा मुंडे देखील उपस्थित होत्या. डॉक्टर क्षीरसागर यांच्या प्रवेशानं येत्या काळात होत असलेल्या निवडणुकीमध्ये चित्र बदलणार असल्याचं बोललं जातंय. त्यांच्या प्रवेशानं बीडमध्ये आता भाजपला मोठी ताकद मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये क्षीरसागर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. पक्षाचे काही आणि क्षीरसागरांचे काही अशी गोळाबेरीज करून पक्ष सर्व जागा लढणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे येत्या काळात बीड नगरपालिका निवडणुकीमध्ये रंगत येणार एवढं मात्र नक्की. परंतु या क्षीरसागरांच्या प्रवेशामुळे राष्ट्रवादीची मात्र गोची झाल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे आता अजित पवार काय भूमिका घेतायत किंवा कुठचं पुढचं पाऊल टाकतायत हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.